पुण्याच्या या ठिकाणी एवढी रांग नक्की कशासाठी? नमस्कार मित्रांनो, मी Varsha Chaskar गाव दौरामध्ये तुम्हाला घेऊन आले आहे पुण्यातील अशा एका मंदिरात जिथे तुम्ही वर्षातून एकदाच जाऊ शकता. आहे की नाही विशेष? तर आज होती गुरुपौर्णिमा. सकाळचे आठ वाजता मी निघाले राजगुरुनगरवरून पुण्याच्या दिशेने. जाता जाता शनिवार वाड्यात एक फेरी मारून आले, पण तिथं दिसलं एक खास चित्र. लाल महालाच्या बाजूने सरळ पुढे चालत जाता जाता आम्हाला दिसली पुण्याची फेमस वैद्य मिसळ. मग काय, खाऊनच पुढचा प्लॅन सुरू केला. आता मी आले मंदिराच्या दिशेने. मला दिसली ही भली मोठी रांग. ही रांग होती पुण्यातील बहुचर्चित त्रिशुंड मयुरेश्वर मंदिरातील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आता तुम्ही म्हणाल, गुरुपौर्णिमेला ही लोक गणपती बाप्पाच्या दर्शनाला का बरं गेली? तर तीन सोंड असणारा गणपती बाप्पा तसा दुर्मिळच पाहायला भेटतो आणि त्यातलं हे मंदिर साधारण सतराशे साली हे मंदिर बांधून पूर्ण झालं असे उल्लेख आढळतात. पण मंदिरावर असणारे अनेक शिल्प हे हेमाडपंथी आणि शिलाहार काळातील रचनेसारखी आहेत. या मंदिराच्या खाली एक तळघर आहे. तिथे समाधी व हठयोग्यांची पाठशाळा अशी काहीशी योजना. या तळघरात जाण्यासाठी एक छोटा पायरी मार्ग आहे, पण पुढे जाण्यासाठी पाण्यातूनच जावं लागतं. ही ध्यान साधनेची जागा असल्याने इतर वेळी इथे जाता येत नाही. मात्र फक्त गुरुपौर्णिमेलाच हे तळघर दर्शनासाठी खुलं असतं. त्यामुळेच पुण्यातील भाविक भक्तांची या ठिकाणी दर्शनासाठी ही गर्दी होते. शहराच्या गर्दीत असणारं हे प्राचीन मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील भागात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.